दक्षिण भारत जैन सभेला भरभरून दान देणारा दान चिंतामणी विजय कासार, रावसाहेब पाटील यांचे प्रतिपादन. दक्षिण भारत जैन सभेच्या वसतिगृहात शिकून यशस्वी कारकीर्द केलेले विजय कासार यांनी वेळोवेळी दक्षिण भारत जैन सभेच्या ऋणातून उतराई होण्यासाठी सभेला रुपये 10 लाखाचे बृहत दान दिले आहे. आज पुन्हा सभेच्या शिष्यवृत्ती निधीला रुपये 1 लाख व सभेच्या कोल्हापूर दिगंबर जैन बोर्डिंगला रुपये 50,000चे दान दिले आहे. महावीरांच्या जागा व जगू द्या या तत्वाचा खरा जैन पाईक म्हणून त्यांनी समाजासमोर दातृत्वाचा आदर्श ठेवला आहे. ते खरे दान चिंतामणी आहेत, असे प्रतिपादन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी केले. आज पुणे येथील बर्ड व्हॅली हॉटेलच्या सभागृहात अखिल भारतीय दिगंबर कासार जैन संस्थेने आयोजित केलेल्या विजय कासार यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक ND Birnale यांनी विजय कासार हे खरे जैन तत्वज्ञान जगतात. सभेच्या शिष्यवृत्ती निधीला त्यांनी भरभरून दान दिले आहे. त्याचा लाभ अनेक गरजू विद्यार्थ्यांना होत आहे. त्या सर्वाचा त्यांना दुवा लाभत आहे. त्यामुळे ते निश्चितच शंभरी गाठतील. यावेळी दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने रावसाहेब पाटील, प्राध्यापक ND Birnale यांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक शाल बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दिगंबर जैन कासार संस्थेतर्फे पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. मानपत्र वाचन सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष दगडे यांनी केले. यावेळी विजय कासार, सरिता कासार, त्यांचे सॉफ्टवेअर इंजिनियर असलेले दोन्ही पुत्र, सुना, सभेचे कोकण विभागीय उपाध्यक्ष वृषभ उपाध्ये, महामंत्री अजित शिराळकर, पोपटलाल डोरले, सभेचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश खोत, रत्नागिरी, चिपळूण, सांडवली, कारंजा, सांगली, पुणे, कोल्हापूर, देवरुख, खारेपाटण या भागातील कासार समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.